माघी गणेश जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरासह राज्यातल्या इतर गणेश मंदिरातही भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. यानिमित्त मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे. पुण्यात श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात अभिषेक करण्यात आला. किराणा घराण्याच्या गायिका पद्मा देशपांडे यांच्या गायनाचा कार्यक्रम यावेळी झाला.
पावे पावे नि सा ना मेरे गुण तात रोज या सुख पावे.
माघी जयंतीनिमित्त मंदिर आणि परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे.